Vinayak नमो नमः गणपती बाप्पा मोरया.
Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री युवराज परदेशी साबळे. आज आपण मंडई गणपती येथे शारदा गणपती येथे आलेलो आहे. मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री अण्णा थोरात या आपल्यासोबत डिजिटल मीडियाला माहिती देतील की हे किती वर्ष आहे आणि आता ह्या वेळेचं जे डेकोरेशन आहे ते डेकोरेशन कोणत्या माध्यमातून आपण करत आहे त्याविषयी आपण माहिती घेऊ. अण्णा, पुणे डिजिटल मीडियामध्ये स्वागत आहे. आपण मंडळाच्या माध्यमातून काय माहिती आपण
चौदा सप्टेंबर अठराशे चौऱ्याण्णव आपल्या मंडळाची स्थापना झाली आणि त्याच वेळेला एकशे पस्तीस वर्षापूर्वी गणपती बनवली. पर्यावरणाच्या दृष्टीने ते बनवण्यात आलं. परंतु ही त्या काळातली एक कागदाचा लगदा असेल, कापड असेल, पिशव्या असेल, लाकडाचा जिता असेल, या सगळ्या गोष्टींपासून बनवलेली मूर्ती आहे. यंदाच्या वर्षी आपण कृष्णकुंजी मठात असा सादर केलाय. आपलं विशाल चाचणेकर उत्तम कलाकार आहे. गेली दहा ते बारा वर्ष विशाल चाचणेकर डेकोरेशनचं काम करतात. यंदा त्यांनी कृष्णकुंज हे त्यांच्या स्केच मधनं त्यांनी आम्हाला दाखवलं की अशा पद्धतीचं आपल्याला करायचं. खरं तर आम्ही कलाकारांच्या मध्ये कधीच पडत नाही. त्याला फ्री हँड दिला की त्याच्याकडे उत्तम प्रकारचे काम होतं. त्यांनी त्या पद्धतीने अतिशय चांगलं काम केलं. कृष्णकुंज म्हणजे कृष्णाचं घर, म्हणजे कृष्णाचा महाल. आणि शारदा गणपती दर तीन वर्षांनी झोपाळ्यावरती विराजमान होतात. तर यंदाच्या वर्षी झोपाळ्यावरती विराजमान
गणपती
त्या
जे आहे तिच्या स्थापनेचं काय
पूर्वीच्या काळी बसवलेलं गणपती यंत्र जेव्हा शताब्दीला जेव्हा तिथं दिला त्यावेळेला जवळजवळ सव्वाशे ब्रह्म ब्राह्मणांच्या उपस्थितीत पूजा अर्चा करून ते यंत्र बाजूला केलं योग्य मुहूर्तावर. त्याला श्रीयंत्र म्हणतात आणि ते बेंबीच्या बाजूला देते. त्याचा फायदा असा आहे की येणाऱ्या भाविकांना ते जे काही त्यांच्या मनात गोष्टी असतात बोलतील त्या बोललेल्या मध्ये सक्सेसच होत. आम्ही असा दावा करणार नाही की बाबा हा आमचा, परंतु लोक येऊन सांगतात की आम्ही आम्हाला नवसाला गणपती पावला, अशा पद्धतीने एकशे बत्तीस वर्षापासून आम्ही चांगल्या पद्धतीने पूर्णपणे जेवढी जपणूक करता येईल, आमच्या एकही कार्यकर्ता गणपतीच्या जवळ सुद्धा जात नाही. सगळ्या गोष्टी सोहळ्यामध्ये होत, त्यामुळे ते पावित्र्य आमच्याकडे पाळतो.
आपण सर्व गणेश भक्त आपल्या मंडळाच्या वतीने गणपती दिवस आहे त्याविषयी काय बोलतो?
म्हणजे माझं प्रत्येक गणेश भक्ताला एकच विनंती असेल की एकशे बत्तीस वर्षापूर्वी डेकोरेशन बघण्यासाठी देशातनं, परदेशातनं, महाराष्ट्रातनं, पुण्यातनं लाखो लोक येतात, परंतु याही वर्षी त्यांनी शारदा गजाननाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा अशी प्रत्येकाला विनंती करतो आणि त्यांनी आवर्जून या ठिकाणी यावं असं माझी विनंती राहील.